नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वराज्य रक्षक न्यूज मध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण Republican Party of India Pimpri Chinchwad शहर अध्यक्ष कुणाल बावळकर यांच्या भेटीसाठी आलोय आणि खरं तर निवडणुकीची रणधुमाळी दिवाळीनंतर सुरू होणार आहे आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की आपल्याकडून आरपीआय आणि भारतीय जनता पार्टी यांची युतीची चिन्ह स्पष्ट दिसत आहेत, आपली रणनीती काय?
नमस्कार, स्वराज्य न्यूज चॅनलचं मी मनापासून आभार आणि अभिनंदन व्यक्त करतो. अतिशय तुम्ही जिव्हाळ्याचा प्रश्न निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विचारलेला आहे. या निवडणुकीमध्ये ही निवडणूक पहिल्यांदा कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि ही आमच्या अत्यंत जिव्हाळ्याची निवडणूक. या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने करणार आहोत. मागील आठवड्यामध्ये केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री, रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आठवले साहेब यांना आम्ही पत्र दिले आणि त्या पत्रामध्ये पिंपरी चिंचवड शहरामध्ये 15 जागा मागतोय आणि 15 जागेवरती आमचं अतिशय चांगल्या पद्धतीने काम आहे हे आठवले साहेबांना सांगितलं आहे. तसेच आम्ही भारतीय जनता पार्टी सोबत आहोत आणि भारतीय जनता पार्टी जसं काम करते शहरामध्ये किंवा जी निवडणुकीची त्यांची जी स्ट्रॅटर्जी असते त्याच्यामध्ये बूथ प्रमुखापासून ते सर्व सर्व कार्यकर्त्यांना ते एका एक बांधणी त्यांची सोबत घेऊन काम करतात आणि बांधणी असते त्या पद्धतीने आम्ही त्यांचंच सगळं अनुकरण करणार आहोत आणि आगामी महापालिकेच्या निवडणुकीसाठी Bharatiya Janata Party, Republican Party of India Athawale गटाच्या वतीने आम्ही निवडणुकीला तयार आहोत.
सोबत घेऊन कुणाल भाऊ, तुम्ही शहराध्यक्ष आहात, मग तुम्ही निवडणूक लढणार?
हो, नक्कीच निवडणूक लढणार आहे. गेली 16 वर्ष मी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करत आहे. आपले दिवंगत नेते लक्ष्मण भाऊ जगताप यांची पहिली निवडणूक जेव्हा त्या पक्ष म्हणून आमदारकीला उभा होते तेव्हापासून मी सक्रिय राजकारणात आहे, समाजकारणात आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्याला महत्वाकांक्षा असते आणि ती महत्वाकांक्षा <clears throat> बोलून न दाखवता, पण आता तुम्ही प्रश्न विचारला त्यामुळे मी बोलतो. त्या माध्यमातून मी प्रभाग क्रमांक 25 यामध्ये निवडणूक लढणार आहे. आणि एक वैशिष्ट्य सांगतो की हे असं चांगलं पॉझिटिव्ह माझ्यासोबत घडत आहे की प्रभाग क्रमांक 24 हा तोडला आणि ते तोडलेला भाग हा माझा बालेकिल्ला आहे. इथं मी फुलेशाहू आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्यांचे सगळ्यांची कामं करतो. माझा जनसंपर्क तगडा आहे. म्हणजे हे तोडलेलं 7,500 मतदान आणि माझ्या ज्या कॉलन्या आहेत तिथं 4,500 मतदान, म्हणजे असं एकूण एक 11,000 मतदानाचा माझा बालेकिल्ल्याचं मतदान आहे.
म्हणजे हे सगळं तुमच्यासाठी गणित जुळून आलंय.
पूर्ण गणित जुळून आलंय आणि मी धन्यवाद देतो श्रीरंग आप्पा बारणेंचे आणि त्यांच्यामुळे आम्हाला प्रभाग अतिशय चांगल्या पद्धतीने मिळाला. म्हणून ही निवडणूक माझी महत्वाची निवडणूक आहे माझ्या आयुष्याची, माझ्या आयुष्याला कलाटणी देणारी निवडणूक आहे. आणि कार्यकर्ता घडत असताना, कार्यकर्त्याला त्या क्षेत्रात काम करत असताना संधी मिळते आणि ती संधी मला उपलब्ध झाली असं मी तुम्हाला या आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि ह्या निवडणुकीसाठी मी साम दाम दंड भेद यांनी आपण ही निवडणूक लढणार आहे.
खर तर कुणाल भाऊ, भारतीय जनता पार्टी असेल किंवा आरपीआय असेल, स्वतः रामदासजी आठवले असतील, हे सामान्य कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम करतात आणि आपल्याला हे बळ मिळालेलं आहे. मग इथून पुढची तुमची निवडून येण्यासाठीची रणनीती काय असणार आहे?
हो, 100%. आणि आता ज्या आम्ही सोसायट्या, ज्या आमच्या कॉस्मोपॉलिटिकल आमचा जो प्रभाग आहे आणि ह्या प्रभागामध्ये ज्या सोसायटी आहेत त्या सोसायट्यामध्ये आम्ही प्रशासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजना राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. आता मी पुढच्या आठवड्यामध्ये मॅक्सिमम 200 लोकांना रेशनिंग कार्ड मोफत आणि कामगार लोकांना जवळजवळ 150 लोकांना त्यांचा भांड्याचा संच असा आम्ही समाजोपयोगी काम करत आहोत. मतदान नाव नोंदणी करत आहोत, आधार कार्डची दुरुस्ती करत आहोत. अशा भरपूर समाजोपयोगी काम आम्ही लोकांच्या माध्यमापर्यंत पोहोचत आहोत. आणि विरोधक तर आम्हाला त्यांचा चेहरा तर दिसतच नाही काम करताना. काम करणारा पक्ष जर असेल भारतीय जनता पार्टी, रिपब्लिकन पक्ष, हे काम करणारे लोक आहेत. आता तुम्ही काल परवा बघताय, गेल्या 1-2 महिन्यामध्ये आमदार आपल्या दारी या माध्यमातून लाखो लोकांचं काम या चिंचवड विधानसभेमध्ये होतंय. असं हे पूर्वी कुठंच झालेलं नाही आणि घडलेलं नाही. एक आमदार निवडून आला तर आमदार निवड पुढच्या निवडणुकीलाच उठतात, पण तसं न करता आमचे मार्गदर्शक शंकर भाऊ जगताप हे अतिशय चांगल्या पद्धतीने त्या चिंचवड विधानसभेमध्ये काम करतायत. रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्याला सोबत घेऊन काम करतायत आणि ही सगळे पॉझिटिव्ह गोष्टी घडत आहेत. म्हणून आगामी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नक्कीच ह्या पक्षाला यश मिळेल आणि महापौर हा भारतीय जनता पार्टी महायुतीचा होईल.
आमदार शंकर भाऊ जगताप यांचं विशेष प्रेम असलेले हे आरपीआयचे अध्यक्ष आणि खऱ्या अर्थानं आपण जाणून घेऊया की आमदार महोदयांबरोबर आपण कुठली कुठली कामं केली.
आमदार शंकरभाऊ जगतापांचं विशेष प्रेम म्हणजे जगताप कुटुंबियाला काम करणारा कार्यकर्ता आवडतो. आणि मी गेली 16 वर्ष म्हणजे लहान असताना तेव्हापासून मी जगताप कुटुंबाशी बांधलं गेलेलो आहे. भाऊ जेव्हा अपक्ष उमेदवार होते, ती जे त्यांचे जे चिन्ह होतं ते चिन्ह कपबशी होतं आणि कपबशी चिन्ह घरोघरी पोहोचवण्याचं मी काम केलेलं आहे. येथील प्रस्थापित लोक असतील, ते प्रस्थापित लोक भाऊंचा प्रचार करतो म्हणून मला टार्गेट करत होते, पण त्यांना न भेट न घालता मी एकनिष्ठ, एक झेंडा एक पक्ष एक नेता या माध्यमातून मी त्यांच्याशी प्रामाणिक राहिलेलो आहे. आणि शंकर भाऊ तर सगळ्यांवरच प्रेम करतात. तुम्ही आता पत्रकार आहात म्हणून म्हणतायत की विशेष प्रेम, ते काय असतंच, त्याचं काय विशेष नाही.
भाऊ, या पॉडकास्टमध्ये, या भेटीमध्ये आपण इथेच थांबतोय. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.
धन्यवाद.